काय करणार आहे मी? भूत उतरवणार आहे, ह्या तांब्यात पॅक करणार आहे त्या भूताला. बघू आपण पॅक करू. ओम ह्रीम क्लीम चीम चामुंडा विच्चे, ओम ह्रीम क्लीम चीम चामुंडा विच्चे, ओम ह्रीम क्लीम चीम चामुंडा विच्चे. त्या भूताला ह्या तांब्यात आपण पॅक करू बर का. आता त्या माझ्याकडं त्रिशूळ नाही, असा त्रिशूळ असतो त्यांच्याकडं. काय असतो? त्रिशूळ. ते देवीच्या समोर त्रिशूळ असतो की नाही? हा, तसा त्रिशूळ असतो. आणि मग ते त्रिशूळाने काय करते ते त्या तांदळामध्ये त्या भूताला पॅक करते. केलं बघा भूताला पॅक. का बरं झालं माहिती का असं हे? आधी होत होतं का? आधी आपोआप निघत होतं की नाही ते बाहेर? आता बघा बरं, याच्यात भूताला पॅक करून ठेवले म्हणून त्याला आता निसटता येत आहे का त्रिशूळामधून? नाही. का बरं झालं असं? का बरं झालं कळलं का? हा, जिशांच्या अंगातलं भूत पॅक केलं आपण याच्यात म्हणून.
आता भूत नाही.
बरोबर आहे का? खरं आहे का? नाही. खरं आहे का ते? मग काय झालं मी सांगते बघा. ते जे तांदूळ होते की नाही, त्या तांदूळ आधी टाकलेले होते, त्याच्यामध्ये हवा असते आजूबाजूला. जरी आपण टाकलेले असले, आपण हलवलं की त्याच्यात, मग आता मी त्याला असं जोरात जोरात हलवलं, हलवल्यानंतर काय झालं, त्यातली हवा काय झाली, हवा निघून गेली. आणि मग त्या तांदळाने काय केलं, तांदूळ जवळजवळ जमा झाले आणि तांदळानेच ह्या त्रिशूळाला काय केलं, पॅक पकडून धरलं. आणि त्याच्यामुळे काय झालं, ते गडवा आपोआप हा उचलला गेला. समजलं का? कळालं का त्याच्या मागचं कारण? हा, मग आता इथून पुढं अशा गोष्टींवर विश्वास ठेवणार आहेत का तुम्ही? नाही.